तीन हजार कोटीचे व्यवसायाकडे वाटचाल करणारी महाराष्ट्रातील अग्रगण्य असलेली देवगिरी नागरी सहकारी बँकेस आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस आणि चोवीस या आर्थिक वर्षात एकोणपन्नास पूर्णांक एकोणनव्वद कोटीचा नफा झाला आहे. त्याचप्रमाणे बँकेने व्यवसाय वाढीसाठी तही लक्षणीय कामगिरी केली आहे. याची सविस्तर माहिती देण्यासाठी देवगिरी बँकेने पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं.
या पत्रकार परिषदेत बोलताना बँकेचे अध्यक्ष किशोर शितोळे यांनी सांगितले की देवगिरी बँक ही भारतीय रिझर्व्ह बँकेच्या F S W M financially sound and well managed bank, आर्थिकदृष्ट्या सुदृढ आणि सुव्यवस्थापित बँक या सर्वोच्च श्रेणीत येते. या श्रेणीमध्ये काही मोजक्याच बँकांचा समावेश आहे. ही बाब सर्वांसाठी मोठ्या अभिमानाची आहे. नुकत्याच संपलेल्या दोन हजार तेवीस आणि चोवीस या आर्थिक वर्षात बँकेने एकोणपन्नास पूर्णांक एकोणनव्वद कोटीचा नफा कमविला आहे. त्याचप्रमाणे मार्च दोन हजार चोवीस अखेर बँकेच्या एकूण ठेवी या एक हजार तीनशे चोवीस पूर्णांक सात कोटी, कर्ज आणि आठशे एक्क्याण्णव पूर्णांक बहात्तर कोटी आहे. एकूण व्यवसाय हा दोन हजार दोनशे पंधरा पूर्णांक एकोणऐंशी कोटी इतका आहे. बँकेची भांडवल पर्याप्तता एकवीस एकतीस पूर्णांक तीन टक्के व नेट एन पी ए हा झिरो टक्के एवढा आहे. बँकेची नेटवर्थ दोनशे नव्वद कोटी पूर्णांक बेचाळीस कोटी असून बँकेने एकूण सातशे अडतीस पूर्णांक त्रेपन्न कोटीची गुंतवणूक केली आहे. या प्रसंगी बँकेचे उपाध्यक्ष उमेश दाशरथी, संचालक जयश्रीताई किवळेकर, डॉक्टर क्षमा खोब्रागडे आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.